श्रीराम समर्थ श्रीराम. श्री रामदास स्वामीकृत आत्माराम समास दुसरा माया निरूपण. शिष्याची विनंती. श्रीराम. जय जय जी सच्चिदानंदा,
जय जयाजी आनंद कंदा,
जय जयाजी निजबोधा परमपुरुषा श्रीराम.
हे सच्चिदानंद स्वरूपा तुझा जय जयकार असो. हे आनंद उगमा तुझा जय जयकार असो. हे स्वसंवेद्य आत्मस्वरूपा हे परमेश्वरा तुझा जय जयकार असो.
अनंत ब्रह्मांडे ढिसाळे, मायेने रचिली विशाळे, ते तुमचे कृपेचे निबळे, विरती स्वानंद डोही श्रीराम.
मायेने अगणित प्रचंड विश्वांची रचना केली, पण ती सर्व ठिसूळ ढेकळांसारखी आहेत. मातीचे ठिसूळ ढेकूळ पाण्यामध्ये चटकन विरघळते, त्याप्रमाणे ही सारी विश्वे तुमच्या कृपेच्या सामर्थ्याने आत्मानंदामध्ये विरून गेली आहेत.
आता स्वामीने जे काही इच्छिले ते पाहिजे अंगीकारिले, शरणागत आपुले समर्थे उपेक्षू नये श्रीराम.
आता सद्गुरूने जी इच्छा प्रदर्शित केली ती शिष्याने स्वीकारलीच पाहिजे. म्हणून शिष्य म्हणतो की मी आपल्याला शरण आलो आहे, आपण मला बाजूला सारू नये.
नाशिवंत काय टाकावे ते मज स्वामीनी सांगावे, मज दातारे करावे आपणा ऐसे श्रीराम.
शिष्य विचारतो की नाशिवंत टाकावे हे खरे, पण मी प्रत्यक्ष काय सोडावे ते मला सांगा. आपण उदार आहात, मला स्वतःसारखे ब्रह्मज्ञानी करावे.
ऐकोनी शिष्याचे बोलणे, स्वामी म्हणती सावध होणे, अवधान देऊनी घेणे आनंद पद श्रीराम.
शिष्याचे हे बोलणे ऐकून स्वामींनी त्याला दक्ष राहण्याची सूचना दिली आणि मनापासून लक्ष देऊन आनंदपद घ्यावे असे सांगितले.
शिष्या बहुत मन घाली, आता बाष्कळता राहिली, येथे वृत्ती चंचळ केली, तरी बुडसी संदेह सागरी श्रीराम.
आतापर्यंत उथळपणा पुष्कळ केला, आता मात्र फार लक्ष द्यावे व ते मनापासून द्यावे. यानंतर जर मनाचे भरकटणे चालू राहिले तर तू संशय सागरात बुडून जाशील.
अग्नी संगे लोह पिटे पिटता तयाचा मळ तुटे परिसासी झगडता पालटे लोहपण तयाचे श्रीराम.
लोखंड आगीत टाकून लाल तापवतात, नंतर त्यावर घणाने घाव घालतात. त्या घावाने त्याच्यावरील गंज निघून जातो. मग परिसाने ते घासले की त्याचे लोखंड पण बदलते, ते सोने बनते.
जयाचा मळ जळेना आणि अभ्यंतर कळेना तरी ते सहसा पालटेना मृत्तिका रूपे श्रीराम.
लोखंडाचा गंज जर गळून पडला नाही तर त्याचा अंतर्भाग प्रकट होत नाही आणि त्या गंजामुळे मग ते लोखंड काही केल्या पालटत नाही, त्याचे सोने होत नाही.
नाशिवंत तितुका मळ तुवा त्यजावा अमंगळ तो गेलिया तुची सकळ आहे सी बापा श्रीराम.
म्हणून जेवढे काही नाशिवंत आहे तेवढे मलिन आवरण समजावे. त्या अनिष्ट मलाचा तू त्याग कर. ते आवरण गळून पडले की मग फक्त तूच तेवढा शिल्लक उरशील.
तरी नाशिवंत ते तू जाण माया माईक जाये विलया ते मायेचा विस्तार प्राण सखया ऐक सांगतो श्रीराम.
प्राणसख्या, आतापर्यंत जे नाशिवंत म्हणून तुला सांगितले ते सारे माया निर्मित होय. जे जे माया निर्मित आहे ते सारे नाशिवंत असते. त्या मायेचा विस्तार तुला आता सांगतो.
अहम ऐसे जे स्फुरण तेची मायेचे लक्षण मायेपासून त्रिगुण गुणापासून भूते श्रीराम.
केवळ परमात्म्याच्या ठिकाणी मी आहे असे अतिशय सूक्ष्म भान प्रथम निर्माण झाले. स्वतःचे ते स्मरण हेच मायेचे खरे रूप होय. मायेपासून सत्व, रज व तम हे तीन गुण निर्माण झाले. त्या गुणांपासून पंचमहाभूते निर्माण झाली.
पृथ्वी आप तेज वायू आकाश सृष्टी रचिली सावकाश एवं दृश्य आणि अदृश्य सकळ माया श्रीराम.
पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश या पंचमहाभूतांपासून प्रथम अव्यक्त व नंतर व्यक्त सृष्टी रचना क्रमाक्रमाने झाली. पण व्यक्त व अव्यक्त सारी सृष्टी रचना माया निर्मितच आहे.
एक माया दोठाई वाटिली प्रकृती आणि पुरुष झाली जैसी दो दिवसांची बोली एकची परवा श्रीराम.
परवा हा शब्द एकच दिवस दर्शवतो, पण त्यामध्ये आज व उद्या असे दोन दिवस अंतर्भूत असतात. त्याचप्रमाणे मुळात माया एकच आहे, पण दोन ठिकाणी विभागून ती पुरुष व प्रकृती होते.
माया ज्ञाता ज्ञेय ज्ञान, माया ध्याता ध्येय ध्यान, माया हेची समाधान योगियांचे श्रीराम.
ज्ञाता ज्ञेय व ज्ञान ही त्रिपुटी मायेच्या कक्षात येते. ध्याता ध्येय व ध्यान ही त्रिपुटी देखील मायेच्या कक्षात येते. इतकेच नव्हे तर ध्यानाने साधणारी योग समाधी सुद्धा मायेच्या कक्षेतच येते.
ऐशी माया सच्चिदानंद, माया आनंदाचा कंद, माया हेची निजबोध शब्दरूपे श्रीराम.
सच्चिदानंद आनंदाचे मूळ, निजभोग म्हणजे स्वसंवेद्यता या शब्दांनी त्या मूळच स्फुरणाचे वर्णन करण्याचा माणूस प्रयत्न करतो. म्हणून तेथेही मायेचीच कक्षा असते.
आत्मा ब्रह्म आणि स्वरूप हेही मायेचे रूप, रूप आणि अरूप सकळ माया श्रीराम.
इतकेच काय, पण नामरूपातीत असा परमात्मा अथवा ब्रह्म अथवा स्वरूप अशा शब्दांनी लक्षित केली जाणारी अवस्था ही शुद्ध मायाच होय. एकमेकांच्या सापेक्षतेने येत असल्यामुळे रूप व अरूप हेही मायेच्या प्रांतातच येते.
जीव शिव आणि ईश्वर हाही मायेचा विस्तार, विश्वरूप विश्वंभर अवघी माया श्रीराम.
जीव, शिव आणि ईश्वर हा मायेचा विस्तार आहे. विश्वरूप आणि विश्वंभर हे देखील मायेमध्येच येतात.
माया मानसी चाळक, माया बुद्धी सव्यापक, माया एकी अनेक ऐसे बोलणे श्रीराम.
माया मनाला गती देते, माया बुद्धीला आच्छादून असते. एकच एक सद्वस्तूमध्ये अनेकपणा मायाच दाखवते असं म्हणतात.
माया देहास चालवी, माया शब्दास बोलवी, माया दृश्यास दाखवी, नेत्री रिघोनिया श्रीराम.
मायेच्या शक्तीने देह चालतो, मायेच्या शक्तीने वाणी शब्द बोलते, मायाच डोळ्यात शिरून दृश्य पदार्थ दाखवते.
मायेनेची माया चाले, मायेनेची माया बोले, मायेनेची माया हाले, वायुरूपे श्रीराम.
माया कार्य करते व मायाच कार्य करवून घेते. माया बोलते व मायाच बोलण्याची शक्ती देते. माया चलनवलन करते व मायाच चलनवलन करण्याची शक्ती देते. शक्तीच्या रूपाने माया हे सारे घडवून आणते.
तव शिष्य म्हणे जी ताता, माया चाले स्वरूप सत्ता, अरे सत्ता ती तत्वता, माया जाण श्रीराम.
शिष्य म्हणतो की महाराज, माया परमात्मा स्वरूपाच्या सत्तेने व्यवहार करते ना? त्यावर स्वामी उत्तर देतात की अरे होय, सत्ता ही खरोखर मायाच आहे.
तरी मायेने स्व इच्छा असावे, स्वरूप सत्तेने नसावे, मनास आले तैसे करावे, हे केवी घडे श्रीराम.
तर मग माया आपल्या इच्छेने वागते म्हणायचे. ती परमात्मा सत्तेच्या अधीन नसते. आपल्या मनात येईल तसे ती वागते. हे कसं काय घडतं?
खऱ्यावरी लटिके चवताळले, लटिके मर्यादेने राहिले, ते तुवा गर्भांधाने देखिले, हे अघटित वार्ता श्रीराम.
जे खरे आहे त्यावर जे खोटे आहे त्याचे चोहो बाजूनी रान माजले. तसेच जे खोटे आहे ते आपल्या सीमेतच राहिले आणि जन्मांध असा जो तू त्याने ते पाहिले. ही सगळी मोठी विलक्षणच गोष्ट आहे.
तैसी माया हे नाथिली, आणि स्वरूप सत्तेने चालली, ते तुवा गर्भांधाने देखिली, हे वार्ता सांगसी श्रीराम.
त्याचप्रमाणे नसलेली माया तू आहे म्हणतोस, ती स्वरूप सत्तेने चालते असेही म्हणतोस आणि हे सारे जन्मांध जो तू त्याने पाहिले अशा गोष्टी सांगतोस.
जे झालेची नाही सर्वथा, तयावरी निर्गुणाची सत्ता, ऐसे हे ज्ञाते पण बोलता, तुझ लाज नाही श्रीराम.
मायामुळे कधी निर्माण झालीच नाही अशा त्या नसलेल्या मायेवर निर्गुण परमात्म्याची सत्ता चालते असे शिष्य म्हणतो. त्याच उद्देशून समर्थ म्हणतात की अरे, परमात्मा आणि आत्मा यांचा संबंध समजल्याची कल्पना करून तू हे बोलतोस, याचा तुला संकोच कसा वाटत नाही?
सकळ माया म्हणता आणि झालीच नाही सांगता, तरी म्या काय करावे आता, सांगा स्वामी श्रीराम.
स्वामी, एकीकडे सर्व काही मायाच आहे असे आपण म्हणता, दुसरीकडे माया झालीच नाही असेही आपणच सांगता. परस्पर विरोधी अशा या विधानामुळे मी काय करावे ते मला कळत नाही. मी काय करावे ते मला सांगा.
अरे जे जे मनास अनुभवले ते ते माईक नाथिले, तितुके तुवा टाकिले पाहिजे स्वानुभवे श्रीराम.
अरे, आपल्या मनाच्या अनुभव कक्षेत जे जे काही येते ते सारे माया निर्मित आहे, असत्य आहे. ते खरोखरच असत्य आहे असा स्वतः अनुभव घ्यावा आणि मग त्याचा त्याग करावा.
सकळ ही माया नाथिली स्वरूपी नाही राहिली, एवं नाही हे बोली माया जाणावी श्रीराम.
मनाला भासणारे सर्व काही माया निर्मित आहे, ते लटके आहे, खरे नाही. परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी मायामुळे राहतच नाही. याप्रमाणे माया आहे व माया नाही अशी भाषा वापरावी लागते. हा देखील मायेचाच एक प्रकार आहे.
एवं सांगतो ते ऐकावे, माईक माये ते जाणावे, आता मनन करावे सावध होऊनी श्रीराम.
मी सांगतो ते नीट ऐकून घे. दृश्य माईक आहे हे अशा रीतीने मायेनेच जाणून घ्यावे. एकाग्र मनाने याबद्दल विचार करावा.
माये करता माया दिसे, माये करिता माया नासे, माये करिता लाभ असे परमार्थाचा श्रीराम.
मायेच्या प्रभावाने हे दृश्य जग भासते, पण तिच्यामुळेच दृश्य जगाचा निरास पण होतो. मायेच्या सहाय्यानेच आत्मस्वरूपाच्या अनुभवाचा मार्ग लाभतो.
माया भवसिंधूचे तारू, माया पाववी पैल पारू, माये वीण उद्धारू प्राणियासी नाही श्रीराम.
माया म्हणजे संसार सागरातून पलीकडल्या तीराला नेणारी होडी होय. माये वाचून प्राण्यांचे अज्ञान नाहीसे होऊ शकत नाही.
माये करता देव भक्त, माये करता ज्ञाते विरक्त, माये करता जीवन मुक्त होती स्वानुभवे श्रीराम.
मायेमुळे देव आणि भक्त यांचा संबंध निर्माण होतो. मायेमुळे ज्ञानी पुरुष वासना शून्य बनतात. मायेमुळेच स्वरूप साक्षात्कार घडून संत जीवनमुक्त होतात.
माये करिता वेद श्रुती, माये करिता नाना व्युत्पत्ती, माये करिता होती मूढते विवेकी श्रीराम.
माया वेद आणि उपनिषदे निर्माण करते. मायेच्या सत्तेने निरनिराळ्या प्रकारची विद्वत्ता प्रकटते. मायेच्या सहाय्यानेच मूर्ख प्रमादशील व्यक्ती सुज्ञ आणि विवेकवान बनतात.
माया परमार्थाचे अंजन, माये करिता जोडे निधान, माये करिता सावधान साधक स्वरूपी श्रीराम.
माया म्हणजे परमार्थ दाखवणारे अंजन होय. माया आपला ठेवा मिळवून देते. मायेमुळेच साधक स्वतःचे स्वरूपानुसंधान सांभाळतो.
माये करिता स्वहित जडे, माये करिता भ्रांती उडे, माये करिता विघडे प्रपंच भान श्रीराम.
मायेमुळे आत्मकल्याण घडून येते. मायेच्याच सामर्थ्याने मिथ्याज्ञान नाहीसे होते. मायाच दृश्य जगाची प्रतीती नाश करते.
माये वीण ज्ञान कैचे, माया जीवन सकळांचे, माये वीण साधकांचे कार्य न चले श्रीराम.
मायेशिवाय माणसाला ज्ञान होणे शक्य नाही. सर्व जीव मायेच्या चिच्छक्तीने जिवंत राहतात. मायेच्या मदती वाचून साधकाची साधना चालू शकत नाही.
माये वीण परमार्थ जोडे, ऐसे हे कधीच न घडे, माये वीण सहसा नातुडे गुजयोगी यांचे श्रीराम.
मायेशिवाय परमार्थ जोडणे ही गोष्ट कधीही शक्य नाही. योगी लोकांचा मार्ग गुप्त असतो. मायेच्या मदतीशिवाय तो आकलन होणे शक्य नाही.
माया योग्याची माऊली, जेथील तेथे नेऊन निघाली, कृपाळूपणे नाथिली आपण होय श्रीराम.
माया ही योग्यांची प्रेमळ माताच आहे. ज्या मूळ स्वरूपापासून योगी खाली आला त्या स्वरूपापाशी ती त्याला नेऊन सोडते. योगी स्वरूपी पोचल्यावर मोठ्या दयाळूपणाने आपण नाहीशी होते.
सकळ मायेचे रूप झाले, त्यात तुझेही रूप आले, हे इतुकेही आपुले मानूची नको श्रीराम.
आतापर्यंत मायेचे सर्व बाजूंनी वर्णन झाले. त्यामध्ये तू कसा आहेस याचेही वर्णन येऊन गेले. हे सारेच्या सारे मुळीच आपले मानू नकोस.
आता सांगतो तुझ खूण, त्वा नाशिवंत केले मदर्पण, आता करिसी आळकेपण, तरी मज शब्द नाही श्रीराम.
स्वामी शिष्याला म्हणतात की आता मी तुला एक वर्म सांगतो. सारे नाशिवंत तुम्हाला देऊन टाकले आहेसच. त्याचा जर अभिलाष धरशील तर मात्र माझ्याकडे दोष नाही.
संगती तुका नाशिवंत, निस्संग शब्द अशाश्वत, म्हणून संग निस्संगातीत होऊन राहे श्रीराम.
आसक्तीचा संबंध नाशिवंत असतो. अनासक्त हा शब्द आहे व तोही नाशिवंतच आहे. म्हणून आसक्ती व अनासक्ती या दोन्हीच्या पलीकडे जाऊन राहणे अवश्य आहे.
पुढिले समासी निरूपण आदरे करावे श्रवण. संगातीत होई जेल ती खूण सांगिजेल पुढे श्रीराम.
आता पुढचे विवेचन पूज्य बुद्धीने ऐकावे. आपण संगातीत कसे व्हावे याचे वर्म सांगणार आहे.
इति श्री आत्माराम रामदासी पूर्ण काम योगी पावती विश्राम जये ठाई श्रीराम.
असा हा आत्माराम रामदासांचे विश्रांतीचे स्थान आहे. या ठिकाणी योग्यांना पण विश्रांती लाभेल. समास दुसरा संपूर्ण.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.